मागच्या 2-3 दिवसापूर्वी मराठा क्रांती मोर्चा मध्यवर्ती कार्यालय फलटणच्या वतीनं बारामती येथील 2 तारखेचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासंदर्भात आम्ही भूमिका मांडली होती. खरं तर EWSचं जे 10% आरक्षण होतं आणि त्या 10%मध्ये 8.5% आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला होत होता. आता EWSचं 10% कुणाकरता होतं तर 52% जे आरक्षण आहे, आरक्षण जाता जे 48% राहतात त्या 48% लोकांसाठी ते 10% होतं. परंतु शासनाने आता 48% मधला मराठा समाज 33% गेल्यावर जे 10-15% खाली शेटजी भटजी राहतात त्यांच्यासाठी ते 10% आरक्षण राखून ठेवलेलं आहे. खरं ह्या विषयावर आम्ही शासनाकडे खुलासा मागितला होता मुख्यमंत्री साहेबांच्याकडे की आपण ह्या मराठ्यांच्या EWS आरक्षण आहे का गेलं यावर खुलासा करताना राज्याचे ज्येष्ठ मंत्री नामदार चंद्रकांत पाटील साहेबांनी मला वाटतं परवाच्या दिवशी किंवा काल तर खुलासा केलेला आहे की मराठा समाजाचं EWS मधलं आर्थिक मागासमधील 10% पैकी जे आरक्षण होतं ते गेलेलं आहे.
करणार नाही. एक मुद्दा जाता जाता 10% आर्थिक मागासांचं आरक्षण हे या सगळ्या आंदोलनामध्ये आणि सगळ्या ह्याच्यामध्ये आपण घालून बसलेलो आहोत. ज्या 10% आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्ये 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे आर्थिक मागास त्यांना असणारं 10% आरक्षणावर सुप्रीम कोर्टाने मोहर उठवली होती. ते चॅलेंज होणार नव्हतं, कधीच होणार नाही. ज्या 8.5% मराठा समाजाला मिळत होतं, प्रश्न उपस्थित केला की त्यातले 8.5% मराठे कसे कळलं? साधा कॉमन सेन्स आहे. मिळालेले ॲडमिशन्स, मिळालेल्या नोकऱ्यामध्ये आडनावावरून काढणं, 5-10% इकडे तिकडे, 8.5% 3 वर्ष सलग मिळालं. त्याचा नियमच असा आहे की जातीचं आरक्षण मिळालेल्याला 10% आर्थिक मागासांचं रिझर्वेशन मिळत नाही. आता जातीचं रिझर्वेशन मिळालं मराठा समाजाला, SCBC वेगळं आरक्षण मिळालं. काही जण कुणबी सर्टिफिकेट मिळून कुणबी म्हणून ओबीसीत गेले, त्याला आता 10%मध्ये मिळणार नाही. 8.5% पक्क टिकणारं घालवलं आणि बाकी सगळ्याच्या मागे आपण लागलेलो आहोत. 10% आर्थिक मागासांचं आरक्षण केलं तरी चालेल, आम्हाला तुम्ही वेगळं मराठा समाजाचं आरक्षण द्या. दिलं ना एकनाथजींनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी दिलं. आता जर तुम्हाला समाज म्हणाला की अरे ते 10% घालवलं की आम्ही काय तुम्ही करून बसलात, त्याचे उत्तर तुम्हीच द्या. 10% आणखीन महाराष्ट्र शासनाला आर्थिक मागासांचं आरक्षण देता आलं असतं, ज्यासाठी मागणी करायला पाहिजे होती.
जे दिलेलं टिकलं असतं, याचं कारण कॉन्स्टिट्यूशन कास्टवरचं रिझर्वेशन मानत नाही, क्लासवरचं मानतं. त्यामुळे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे असं म्हणून 10% केंद्राप्रमाणे महाराष्ट्राचे वेगळे देऊ शकलं असतं, त्याची मागणी करायला पाहिजे होती. मग केंद्राचे 10% आणि राज्याचे 10% 20 झाले असते, 8.5% यातले आणि 8.5% यातले 17% झाले असते. आता आम्ही 10% आरक्षण मिळवलं आहे, मग आम्ही कुणबी होऊन ओबीसीत जाणार, ज्यात 19%मध्ये ऑलरेडी 382 जाती आहेत, पण त्या 382 जातीमध्ये आम्हाला किती पर्सेंट मिळणार? या सगळ्याचाच मनोज जरांगे पाटलांनी आणि समाजाने विचार करावा. मी अनेक वेळेला असं म्हणत होतो की मनोज जरांगे पाटलांनी त्यांची 10 जणांची एक लीगल टीम पाठवावी, शासनाचे 10 कायदेशीर तज्ज्ञ बसतील आणि त्यातून काय बरोबर काय चुकीचं, काय खरं काय खोटं, काय भविष्यामध्ये मराठा समाजाच्या हिताचं आहे. राजकारण ठेवा बाजूला, सामान्य मराठ्याला त्याचं काय पडलेलं नाही. माझ्या पोराला रिझर्वेशन मिळणार की नाही, ॲडमिशन मिळणार की नाही, फीमध्ये सवलत मिळणार की नाही. आता तर माननीय एकनाथजींनी जूनपासून संपूर्ण समाजाच्या 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींची 100% फी माफ करून टाकली. मग त्या मुलींना रिझर्वेशनचा मुद्दाच नाही राहिला ना. तर रिझर्वेशन कशाला हवं असतं की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळावं, मग त्याच्यामुळे फी निम्मी भरायला मिळावी, फी कमी असेल. आता जास्त असली काय फरक पडतो, सरकारच रिइम्बर्स करणार आहे. तर मुलींपुरता तर शिक्षणातल्या आरक्षणाचा विषय संपला. उलट आहे ती गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यापेक्षा एखाद्या आमच्या अतुल भोसलेंच्या कृष्णामध्ये ॲडमिशन घेणार, की इथे जगातून विद्यार्थी शिकायला येतात का, तर ती फी 100% सरकार भरणार आहे, डीम युनिव्हर्सिटी भरणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला मिळालेलं आरक्षण हे काय आहे, समाजाच्या हिताचं आहे की अहिताचं आहे, याचा उलगडा तर आगामी काळातच होणार आहे. जेव्हा हे कळेल ना की 10% आर्थिक मागासांचं आरक्षण गेलं का, तर आपल्याला SCBC मिळाल्यानंतर we are not eligible, आपण त्याला पात्र नाही आहे, तो कायदा आहे. मला असं वाटतं की ह्या वैचारिक डिबेटमध्ये इच्छा असेल तर जाऊ, पण आज तर मी एवढंच सांगतो की मनोज जरांगे पाटलांनी मराठा
आणि मग हे गेलेलं आरक्षण हे कुणामुळे गेलं तर त्यांचा ठपका ह्या आंदोलक मराठ्यांच्यामुळे किंवा जरांगे पाटलांच्यावर ठपका ठेवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि त्यांनी त्या बाईटमध्ये म्हणलेलं आहे की बाबा आपण हे आरक्षण मागण्याच्या ऐवजी EWS Kota 10% वाढवावा असं आपण मागणी करायला पाहिजे होती. आम्ही मराठा समाजाचे घटक म्हणून दादा आपणास आम्ही विचारतो की बाबा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मराठा आहेत, राज्याचे एक उपमुख्यमंत्री मराठा आहेत, तुमच्यासारखे ज्येष्ठ आणि हुशार असे काही मंत्री मराठा आहेत. सभागृहामध्ये 147 मराठा आमदार आहेत. मग हे सगळेजण एवढे हुशार मंडळी तिथं असताना मग तुम्ही कुणाकडून अपेक्षा व्यक्त करता की मराठा समाजाने कशा प्रकारे आरक्षण मागितलं पाहिजे? मराठा समाजाला आरक्षण हे जे विशेष अधिवेशन बोलवलं होतं, खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आपण वाशीमध्ये शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला की आम्ही सगळे सोयरेचा कायदा लागू करतो आणि त्यासाठी विशेष अधिवेशन घेऊन आम्ही ते अंमलात आणतो. तुम्ही जे विशेष अधिवेशन घेतलं त्यामध्ये सगळे सोयरेचा कसलाही उल्लेख केला नाही आणि मराठ्यांना मागास ठरवून 10% आरक्षण दिलं आणि मराठ्यांचा जो EWS मधला अडसर शेटजी भटजींच्या साठीचा होता तो तुम्ही दूर केला आणि त्या शेटजी भटजींच्या वाट्याला तुम्ही ते 8.5% टाकून दिलं. म्हणजे खऱ्या अर्थानं अर्ध्या रात्रीमध्ये गळा घोटण्याचा प्रकार आपण मुख्यमंत्री साहेब केलेला आहे. मराठा समाज अतिशय भावना तीव्र आहे, म्हणून आपण या जो कृती आपल्याकडून झालेली आहे त्याची दुरुस्ती करण्याची योग्य वेळ आहे, आपण ती दुरुस्ती करावी. एकतर चंद्रकांत दादांनीच उत्तर दिलंय की मराठ्यांनी विशेष आरक्षण मागण्याच्या ऐवजी EWSचा कोठा वाढवण्याची मागणी करण्याची गरज होती. खरं तर तुम्ही मागणी करण्याच्या ठिकाणी तुम्ही नाही, तुम्ही देणाऱ्याच्या ठिकाणी आहात, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही एकेकाळ मराठा कृती समितीचे अध्यक्ष राहिलेले आहात आणि मग आपण त्या ठिकाणी ते सुचवणं आम्हाला अपेक्षित होतं, परंतु आपण ते केलेलं नाही. खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज एकवटल्याच्या मुळं आपण दुर्दैवानं मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याच्या करता त्यांना SIT चौकशी त्या ठिकाणी आपण नेमली. खऱ्या अर्थानं अशा कितीही SIT जरी आपण स्थापन केल्या तरी मराठा आपल्याला कुठेही सापडत नाही. या उलट जे आपल्या मांडीला मांडी लावून बसणारे मंत्रिमंडळातले सहकारी असतील, काही आमदार असतील, यांची कित्येक प्रकरणं असताना एकाही मंत्र्याच्या एकाही आमदाराच्या विरुद्ध सिंचन घोटाळा एवढा प्रचंड मोठा महाराष्ट्रात असताना त्या घोटाळ्याच्या विषयी सुद्धा SIT स्थापन करण्यासाठी आपण पुढे आलेला नाहीत मुख्यमंत्री महोदय. आणि एका सामान्य मराठ्याने ह्या जगामध्ये देशामध्ये क्रांती केली, ऐतिहासिक 1.5 कोटीच्या सभेची त्या ठिकाणचं रेकॉर्ड त्यांनी तोडलं आणि अशा मराठ्याच्या सामान्य नेत्यावर आपण SIT लावतात. ह्या कृतीचा आम्ही 100% मराठा क्रांती मोर्चा फलटण कार्यालयातून निषेध करत आहोत. आता विषय राहिला येणाऱ्या कालखंडामध्ये आपण कशा प्रकारे शासनाचा निषेध म्हणून आंदोलन करायचा. खरं तर जरांगे पाटलांनी परवाच्या दिवशी सांगितलेलं आहे, 3 तारखेपर्यंत त्यांनी आंदोलन स्थगित ठेवण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही जे बारामती बस स्थानकाच्या उद्घाटनाचं रोखण्याचं आवाहन केलं होतं ते आंदोलन आम्ही आज रोजी स्थगित करत आहोत. परंतु परभणी जिल्ह्यामध्ये सारोळा म्हणून गाव आहे, सारोळा बुद्रुक, त्या गावामध्ये ग्रामपंचायतीची पोटनिवडणूक लागली होती आणि सदरच्या पोटनिवडणुकीमध्ये 203 महिला भगिनींनी स्वतःचे नामनिर्देशन पत्र, निवडणुकीचे अर्ज दाखल केले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुकीला अर्ज आल्यामुळं तिथली निवडणूक शासनाला रद्द करावी लागली. हाच गनिमी कावा या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये करण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात निश्चितपणानं फलटण तालुक्यातून होईल. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं शासनाला गनिमी कावा आम्ही करणार आहोत. फलटणमधून जास्तीत जास्त नामनिर्देशन पत्र लोकसभा निवडणुकीच्या करता भरून आम्ही येणाऱ्या काळामध्ये शासनाचा निषेध करणार आहोत. आणि निश्चितपणानं शेवटी आम्ही ह्या शिंदे सरकारला, फडणवीस आणि पवार ह्या सरकारला आवाहन करतो की आपल्याकडून जी चूक झालेली आहे वेळीच दुरुस्त करा, नसल तर मराठा निश्चितपणानं आपल्याला दुरुस्त केल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्या या ठिकाणी खात्रीशीर सांगतो. धन्यवाद.